हो हो, काय फटाकडे बाहेर. आज फटाकड्यांचा ते माती पडते ना वरतून पत्र्यावर, त्याचा पाऊस होतोय पत्र्यावर. ठॉय ठॉय ठॉय. फटाकडे कोणी कोणी फोडले का नाही? चला लवकर लवकर लाईव्ह या, पटापट पटा पटा पटा. मला वाटतं युट्यूब अपडेट नसेल त्याच्यामुळे असं होऊ शकतं. याच्यावर चेक करतो मी एक मिनिट. एअर एअर ड्रॉप काय चालू ठेवला रे?
ह्याच्यातून ऑटो पण चालू करता येते ते.
ऑटोमॅटिक काय आहे?
ना ह्याच्यात फक्त सेटिंगमध्ये जायचं, इथं I S इथं जर चालू नाही केलं तर तुला इथून करता येतं. दाब नाही,
अरे पण ते आलं तर पाहिजे.
उस पे दबाना था.
हा झालं. एटो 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 एटो
चला. बवाल चीज है बे.
बवाल चीज आहे बे. सुंदरी सुंदरी. डिलीट करतोय, डिलीट. अँडी Happy Diwali भावा, Happy Diwali. कसा आहेस भावा? तुला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मेसेज कर पटापट लवकर मला.
अ Happy Diwali, Deepavali. हा, हॅपी दीपावली, हॅपी दीपावली. ह्याच्यात टाक नाही का टायटलला इथं सर्वांना माझ्या परि परिवाराकडून, नाही तर सर्वांना माझ्याकडून असं काहीतरी टाक टायटल वगैरे आणि सेव्ह कर. अ फोडणार नाही का? फो फटाकडे नाही, मला नाही आवडत पाडा फोडायला. फटाकडे नाही, थोड्या वेळाने फोडायचे. थोडे थोडे फोडलेत आता, आता परत थोड्या वेळाने परत फोडायचे. थोडं थांबलोय. आपले बारा वाजेपर्यंत दणका असतो रात्री, धन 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 धन. कस काय शर्ट वगैरे बरं आहे का? बरं आहे शर्ट दिवाळीचं. मला हा नव्हता घ्यायचा, पण म्हणलं चला. फुलबाजा वाजवल्या, वाजवल्या फुलबाजा वाजवल्या. कडक कडक कडक. आता तू तू आता तुला पाहू शकत नाही, तुला मी इन्व्हाइट वगैरे केलं असतं, पण जाऊ दे आता. अरे यार. अ, अ, हा अपने यहाँ दिवाली नहीं है. अच्छा, समजलं समजलं. का नाही दिवाळी तुमची तर? मैं समझ गया. शिंक आली आहे, शिंक आली. नाही नाही, दोन जण ऍक्टिव्ह झालेत. लाईक करून टाका पटकन लवकर. आज दिवाळीचे कोणी याय ना बघ ना. आ कसं गरम होतंय यार आज, भयान गरम होतंय. पाऊस झाला दुपारी, आज परत पाऊस सांगितलाय. कोण येतंय का नाही? सगळे फटाके उडवत बसलेत. हा, असंच वाटतंय, सगळे फटाकडे उडवत बसलेत.
घराबाहेरचं जरा शंभरा शंभरच्या आतच घे ना, शंभरच्या आतच घे. खूप परत आलं का याच्यात? सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून शुभेच्छा. एक काम कर, हा आता कर सेव. ओके. हा आज सगळीकडं आज धिंगाणाच सगळीकडं आहे की नाही? आली दिवाळी. <laughs> कोण आहे? मारो भांजा, मारो भांजा, भांजा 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 अँड भांजा कंपनी. गेले काय सगळे परत? व्यस्त झाले परत. करा करा, एन्जॉय करा. आता डिस्टर्ब नाही करत कोणाला मी. मी पण एन्जॉय करतो दिवाळी. आई शपथ पडलं रे, माझा फोन पडला असता आता. तू तो तुड तुडा लग रहा है, चमक रहा है, चमक रहा हो, तुड़ तुड़ा लग रहा हो. मतलब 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 कहना क्या चाहते हो, कहना क्या चाहते हो? तुड़ तुड़ा लग रहा हो मतलब. अरे केस बघ कसे झालेत माझे. अरे यार, सारखा डोक्यावर हात फिरव सवय लागली याच्यामुळे ना. दुसरं कोण आहे? दुसरं कोण आहे? अजून कोणतरी आहे बरं का, गपचूप बघतोय पण बोलायला त्रास होतोय. बरं आहेत, बरं आहेत असंच, बरे आहे असं, बरं आहे. गे बंद कर रे ते गेम, सगळं इकडे लोड येतोय. आल्यापासून दिसते पबजी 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 चालू आहे. कुछ तो भेजा है मुझे यूट्यूब ने. Your achieve mix here. मला वाटलं युट्यूबने काय भेटलंय.
आज आज लय चमकत चमकतोय ना मी आज दिवाळी दिवशी. भयान चमकतोय भयान. हर हर महादेव भाई मेरे, हैप्पी दिवाली. हैप्पी दिवाली दीदी, कैसे हो आप? दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं आपको. मी तेच म्हणलं की मग हा, यस यस यस. फटाके फोडे की नाही दीदी? प्रमिला दीदीजी, फटाके फोडो, मजे करो दिवाली में. फुटलाच नाही, फुसका बाहेर निघाला. हे बघ, मी गाडी आज मुद्दा म्हणून आत लावली बाबा. हे बघ, आत लावली गाडी मुद्दा म्हणून. Thank you भैया, आपको भी और आपके मम्मी पापा आपको भी, आपको भी, आप आपके पूरे फैमिली को दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं. भाई आपके वहाँ वहाँ पर आज दिवाली मना रहे, हमारे कल मनाए. अच्छा, यहाँ पे आज लक्ष्मी पूजन, अ, लक्ष्मी पूजन है ना, तो लक्ष्मी लक्ष्मी पूजन के दिन आज मनाते हैं दिवाली. हर तरफ का अलग अलग रहता है. आपके अपने कल मनाई थी, आज मना रहे, ऐसा कुछ है. दाद्या चल, ह्या घरावर जाऊन उरते फटाकडे बघू आपण. चल चला, मी जरा तुम्हाला फटाकडे नजारे दाखवतो आज जरा. अं, पाडवा कधी आहे रे? तेवीस तारखेला नाही, बावीस तार बघतो एक मिनिट. पाडवा नाही माहिती रे एक्झॅक्ट कधी आहे. चलो हम नजारे देखने जा रहे हैं ऊपर अभी. दिवाली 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 तेवीसलाच आहे परवा. कॅलेंडर मध्ये दिसलं नाही मला. दिवाली दिवाली हो. वाव, अब आएगा मजा. ओ हो हो हो.
ड्रोन पाहिजे होता का रे? मोबाईल नाही पडत भाऊ, एवढं सोपं नाही मोबाईल पडायला. तुला एक मिनिट तो पहा, एक शर्ट दाखव बरं, लेन्स पुसतो कॅमेऱ्याची. हा तिथे खाली बघ बरं का, जायचं जाशील डायरेक्ट खाली. हा एवढे असे भारी नाही तर, म्हणजे नाही का आपण जसे फोडले तसे नाहीत फटाकडे. वेरना दोन हजार तेरा मॉडेल उभी खाली. हा बरोबर. संजय सर Happy Diwali तुम्हाला, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला पण हो, धन्यवाद धन्यवाद. लाईक करून टाका चला, दिवाळीचा लाईक करून टाका लवकर पटकन. एनडी पण सुटे पिंट्या आलो आलो रे पाच मिनिटात. ओके ओके ये लवकर ये. हम्म काय किल्ला बघायचा? किल्ला प्रतापगड.
दिवाळीचं फराळ झालं झालं. आ
काय वास
फटाकड्याचाच वास येतो इकडं आहे ना. कपडे नको चिकटू. एवढे असं नाही का, यावेळेस दिवाळीला फटाकडेच कमी फोडू राहिलेत लोक.
फटाके आहेत पण
कोणाची तरी काच फुटली.
चला.
सोलर पॅनलची काच फुटली कोणाच तरी. हा टेरेसवर आहे. इथंच आवाज आलता ना? तिथं खाली बघ आता, तिथं खाली बघ.
नाही जात राव.
हा कोणाच तरी फुटला सोलर पॅनल. ह्यो नाही फुटला, पलीकडच्यांचा फुटलाय. अरे माती डोक्यात पडती रे. अजून एक उडला.
असा फटाका
लय कडक वाजू राहिलं आता, जर मजा यायला लागली बघायला. लाईक करा रे पटकन. दिवाळीला कंजूसपणा नाही करायचा अजिबात.
ती जरा ती जरा गदळच आली बरं का.
जेने जेने सोलर बसवलेत ना नवीन नवीन, त्यांचं वाटोळ दिवाळीच म्हणल्यावर. अंडी आला का परत? अरे इथं लोकांनी सोलर बसवले, ते सोलरवर सगळी माती पडू राहिली. अरे ते अजून अजून फोडते ते, फोडणार आहेत ते.
म्हणजे अजून अजून फोडणार. मी म्हणलं ना, आळीच जरा गदाळ दिसू राहिली मला.
कोणती?
एवढी.
हा पुढची ना.
हा. सगळ्यात एवढ्या अख्ख्या याच्यात बाहेर एवढीच जास्त आहे.
अँडी बोल बोल अँडी, अँडी मेंडी सेंडी. संध्याकाळचं भारी वाटतं इथं आहे ना?
इथं झोपत जायचं.
<laughs> आता हिवाळा चालू होईल आणि इथं झोपायचं का?
तुला काय आता जास्तच गार गरम वाटायला लागलं की
चला बस करायचं आता. बस करू का लाईव्ह?
चला दोन दिवस
हम्म बर चालतंय, मला पण काम आहे थोडं. आता तुला एवढं रात्रीचं कसलं काम आहे? धारा काढायच्यात काय तुला गायांच्या? म्हशीच्या धारा काढायच्या? चल पिऊ, जायचं खाली? बंद करतो लाईव्ह आता. परत एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. ओके ओके ठीक आहे.